युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशन पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. कर्जत तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसानं अनेकांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. चोरावले गावात अनेकांच्या घराचे छप्पर उडून गेले तर काही घरांच्या भिंती कोसळल्यात. शाळा, गोठे आणि झाडांची पडझड झालीय, तर जनावरं रस्त्यावर आणि सर्वसामान्यांचा संसार मोडकळीस जाऊन आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं याचा पंचनामा करून लवकरात लवकर भरपाई मिळवून द्यावी म्हणून मागणी पुढे येते.
कर्जत तालुक्याला मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. गारपिटीसह वादळी वारा यामुळे सर्वसामान्यांचं जीवन विस्कळीत झालंय आणि शेतकरी हवालदिल झालाय. दुबार भात पिकांचं आणि आंबा बागायतदारांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. घरं आणि जनावरांचे गोठे, शाळा या वाऱ्यामुळे मोडून गेल्यात. घरांची छप्पर उडालेत तर भिंती कोसळून गेल्यात. तालुक्यातील ही परिस्थिती शहरापासून गाव वाड्या पाड्यावर जाऊन पोहोचलीय. अनेकांचे यात संसार उघड्यावर आलेत. तालुक्यातील वाकस ग्रामपंचायत हद्दीतील चोरावले गावात वादळी वाऱ्यामुळे विनोद वसंत शेळके, सुगंधा मधुकर शेळके, वामन पोसू डायरे, मेघा मारुती डायरे यांच्या घराचे पत्रे उडून गेल्यानं मोठं नुकसान झालंय. चोरावले आदिवासी वाडीत आंब्याचे झाड कोसळून एका आदिवासी कुटुंबाच्या घराचं नुकसान झालंय. वाकस गावात देखील अनेकांच्या घरांचं मोठं नुकसान झालंय. डॉक्टर दत्ता सामंत माध्यमिक विद्यालय वाकस येथील शाळेचे पूर्णतः छप्पर उडून गेलंय. गावात तीन दिवस झाले विद्युत पुरवठा खंडित झालाय. ठिकठिकाणी झाडे उन्मळून विद्युत महावितरण कंपनीच्या वीज तारा या पोल सहित खाली पडल्यात आणि वाकून गेल्या आहेत. केवळ सुरुवातीच्या अवकाळी पावसानं झालेली ही तालुक्याची दुर्दशा यामुळे येणाऱ्या मान्सून काळात कशी परिस्थिती असेल या विचारानं सर्वसामान्य जनता भयभीत झाली आहे. रात्रंदिवस विद्युत महावितरण कंपनीचे कर्मचारी जीव धोक्यात घालून काम जरी करत असले तरी मान्सून येण्याच्या वेळीच कर्मचाऱ्यांची आणि ऑफिसमध्ये बसून काम करणाऱ्या अधिकारी वर्गाची ही होणारी धावपळ याआधी केली असती तर अशी परिस्थिती उद्भवली नसती म्हणून विचारणा देखील होतीये. एकूणच ही एका मानवी वस्तीतील चोरावले गावाची परिस्थिती समोर आली आहे. असे तालुक्यातील किती चोरावले गाव या वादळी वाऱ्याचे शिकार होऊन अनेकांची घरं आणि संसार उघड्यावर आले असतील. शासनानं केवळ पंचनामे न करता यांना आर्थिक मदत करून धीर देण्याची गरज आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.